नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गावकरी मित्र या चॅनलमध्ये. तर आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेले आहोत, ती म्हणजे आपली farmer id बद्दलची आहे. तर आता तुम्ही सगळ्यांनी फार्मर IDचे फॉर्म अप्लिकेशन सबमिट केलेलेच असाल, तर त्याचा तो काही रिझल्ट आहे तो आता आलेला आहे. ते म्हणजे लिस्ट लागलेली आहे गावानुसार, प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार आणि गावानुसार अशी लिस्ट लागलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला ते कशा प्रकारे बघता येईल ते आपण बघूया. तर तुम्हाला माहित आहे की फार्मर रजिस्ट्री ही वेबसाईट आहे आपल्याकडे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला कशा कोणाकडे CSC वाले जे असतात त्यांच्याकडे तुम्ही जाऊन विचारू शकता. त्यांच्याकडे ते लॉग इन विथ CSC करू शकता किंवा एनरोलमेंट स्टेटस तुम्ही चेक करू शकता, तुमचा जो काही एनरोलमेंट स्टेटस आहे. त्यासाठी आता लॉग इन विथ CSC केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ते CSC वाल्यांच्या आहे. ते केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अशा प्रकारे इथे या प्रकारे तुम्हाला इथे येता येईल आणि त्यानंतर तुम्हाला इथे रिपोर्ट्स जसं आहे, हा रिपोर्ट्स बकेटमध्ये तुम्हाला इथे जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन केलं करायचं आधी अशा प्रकारे CSC वाल्यांना इंटरफेस येईल. त्यानंतर ते आपला नंबर, पासवर्ड वगैरे व्यवस्थित घालून लॉग इन करू शकतात. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे रिपोर्ट्समध्ये यायचं आहे. रिपोर्ट्स नंतर इथे बकेट क्लेम रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जसं आता इथे डिस्ट्रिक्ट आहे माझा इथे भंडारा जवळपास, तर आपण भंडारा सिलेक्ट करू शकतो. तुमचा जो पण डिस्ट्रिक्ट आहे, आता इथे बघा सब डिस्ट्रिक्ट त्यांची नावे आहेत भंडारा, लाखांदूर, लाखनी, मोहाडी, पवनी, साकोली, तुमसर अशा प्रकारे हे तुम्हाला इथे आपला चूज करायचा आहे कोणता तालुका आहे ते. जसं आता आपण सिलेक्ट केलेलं आहे मोहाडी, तर मोहाडीची लिस्ट इथे गावं येतील. गावांमध्ये कोणता गाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे, जे आपण गावाची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक लिस्ट येईल. थोडा वेळ लागतो मित्रांनो, हा लोड करत असतो. लोड केल्यानंतर संपूर्ण लिस्ट तुमच्यासमोर दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही हे बघू शकता. तर व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारची ही नवीन महत्त्वाची माहिती घेऊन आलेले आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे अपडेट्स मिळत असतील. तर काही वेळानंतर ते नावं तुम्हाला डोळ्यासमोर दिसतील मित्रांनो. तर अशा प्रकारे ही माहिती होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.